नमस्कार मित्रांनो, मी civil engineer Akshay Katkar, construction with Amaze Group या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण हे जाणून घेणार आहोत की आपल्या घराचे foundation मजबूत असणे का गरजेचे आहे आणि यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या की आपल्या घराचे foundation तयार करत असताना आपण जर काही गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर आपल्याला घराचे foundation आपले कमकुवत होऊ शकते. कमकुवत किंवा वीक foundation मुळे घराच्या भिंतींना भेगा पडणे, फ्लोरिंग बसणे, कॉलम सरकणे यासारख्या समस्या उद्भवतात, ज्यामुळे तुमच्या घराचे आयुष्यमान कमी होते, त्याची लाईफ कमी होते. चला तर जाणून घेऊया घराचे foundation करते वेळेस कुठल्या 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 गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या घराचे foundation स्ट्रॉंग तयार होईल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला घराच्या foundation साठी खड्डे घ्यावा लागतात. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की खड्ड्यांची डेप्थ किती असायला हवी, म्हणजे आपल्याला foundation ची डेप्थ किती असावी. foundation ची डेप्थ ही तुमच्या प्लॉटच्या जमिनीच्या हार्ड स्ट्राटा म्हणजे कठीण स्तरावर डिपेंड असते. जमिनीच्या हार्ड स्ट्राटाची नॉर्मल डेप्थ असते चार ते सहा फुटापर्यंत असते. ज्या ठिकाणी काळी माती असते तेथे सात फुटापेक्षा जास्त डेप्थ. हे सर्व प्लॉटच्या सॉइल आणि तिच्या बेरिंग कॅपॅसिटीवर अवलंबून असते. काही स्पेशल केसेसमध्ये आपल्याला आपल्या जागेची जिओलॉजिकल engineer कडून सॉइल बेरिंग कॅपॅसिटी चेक करून घ्यावी लागते. त्यानंतरच आपल्याला आपल्या घराच्या foundation ची डेप्थ ठरवता येते. तुम्ही मार्कआउट करता तेव्हा लक्षात ठेवा की मार्कआउटसाठी आपल्याला प्लेन आणि स्वच्छ सरफेस जागेची किंवा प्लॉटची आवश्यकता असते. यासोबत आपल्याला मार्कआउट टाकण्यासाठी सेंटर लाईन प्लॅनची आवश्यकता असते, ज्यामध्ये आपले civil engineer आपल्याला सांगतील की आपल्या प्लॉटचे मार्कआउट कसे होईल. यामध्ये आपल्याला आपल्या foundation च्या खड्ड्याची जागा मार्क करून दिली जाते. त्यासोबत प्रत्येक खड्ड्याची साईज म्हणजेच त्याची लांबी आणि रुंदी दिलेली असेल. लांबी रुंदीसोबतच त्या खड्ड्यांची डेप्थ सुद्धा दिलेली असेल. ते तुमच्या प्लॅननुसार सर्व काही design करून देतील. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की तुमच्या घराचा एक चांगला प्लॅन बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या civil engineer ला कोणकोणती माहिती द्यायला हवी, तर आमच्या चॅनलमधील व्हिडिओजला नक्की पहा. सेंटर लाईन प्लॅन घेतल्यानंतर प्लॉटचे मार्कआउट करण्यापूर्वी तुम्हाला प्लॉटच्या चौबाजूनी लाकडी बॉर्डर तयार करून घ्यावी लागेल, ज्यावर तुमचे मिस्त्री किंवा कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावरती राईट अँगल, त्याला आपण गुन्हे असेही म्हणतो, ती लाईन दोरी फिक्स करू शकते, जेणेकरून लाईन दोरी हलणार नाही. लाईन दोरी फिक्स करणे यासाठी आवश्यक आहे की ज्यामुळे खड्ड्यांचे मार्कआउट योग्यरीत्याने केले जाऊ शकेल. चुकीचे मार्कआउट झाल्यास तुमचे कॉलम बेंड होतील, ज्यामुळे तुमचा प्लॅन खराब होईल आणि तुमचे मोठे नुकसानही होईल. यानंतर तुम्हाला footing प्लॅन आवश्यक असेल, तो तुमच्या civil engineer किंवा स्ट्रक्चरल engineer यांनी आधीच तयार करून ठेवलेला असेल.
ज्यामुळे तुमच्या मिस्त्रीला किंवा कॉन्ट्रॅक्टरला ही माहिती मिळेल की box footing, trapezoidal footing, eccentric footing, combine footing, flat footing, spread footing, slope footing व मॅट footing यापैकी कुठल्या प्रकारची footing कुठल्या ठिकाणी वापरायची आहे. चला तर जाणून घेऊया या व्यतिरिक्त इतर कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे जेणेकरून तुमच्या घराचा पाया मजबूत होईल. तुमच्या खड्ड्यांची साईज फिक्स झाली की आपण खड्ड्याचे एक्सकवेशन म्हणजेच खड्डे खोदणे सुरू करू शकता. याबरोबर तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुमच्या खड्ड्याचा आकार हा तुमच्या footing च्या आकारापेक्षा मोठा असला पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो मी की तुमच्या खड्ड्यांचा आकार हा तुमच्या footing च्या आकारापेक्षा मोठा असायला हवा. यामुळे तुमच्या मिस्त्रीला किंवा कॉन्ट्रॅक्टरला footing च्या साईडने सेंटरिंगचे काम करण्यास जागा मिळते. म्हणजे जर तुमच्या footing ची साईज चार बाय पाच फूट असेल तर तुमच्या खड्ड्याचा आकार हा सहा बाय सात असायला हवा. काय म्हणतोय की चार बाय पाचची footing असेल तर तुमच्या खड्ड्यांचा आकार किती यायला पाहिजे, सहा बाय सातचा यायला हवा. याची दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे की ज्या वेळेस जेसीबीच्या सहाय्याने आपण चार बाय पाचच्या footing च्या खड्ड्याचे खोदकाम केले तर जसजसं खड्डा खाली जाईल तस तसा तो अरुंद होऊ लागेल. त्यामुळे आपल्याला चार बाय पाचचा खड्डा खाली तळाला येईपर्यंत तीन बाय चार फुटापर्यंत कमी होऊ शकतो, ज्यामुळे आपली चार बाय पाचची footing बसूच शकणार नाही. या व्यतिरिक्त आपण खड्ड्याला साळून एका साईजमध्ये आणले तरी footing ची आणि खड्ड्याची साईज एक असल्यामुळे तुमच्या मिस्त्रीला खड्ड्यामध्ये सेंटरिंग लावण्यासाठी जागाच होणार नाही. परंतु जेव्हा आपण खड्ड्याचा आकार त्या चौबाजूने दोन दोन फुटाने वाढवतो तेव्हा आपली footing ही व्यवस्थित बसते व आपल्याला सेंटरिंग बसवण्यासाठी जागाही मिळते. मित्रांनो, जेव्हा तुमचं foundation रेडी होईल तेव्हा पुन्हा मार्कआउट टाका आणि खड्ड्याप्रमाणे तुमच्या कॉलमची पोझिशन ठीक आहे की नाही हे ते चेक करा. जर कॉलमच्या हिशोबाने खड्ड्याची पोझिशन येत नसेल तर खड्ड्याला साळून दुरुस्त करा, कारण तुम्ही कॉलमची पोझिशन चेंज नाही करू शकत, ती फिक्स असते. म्हणून तुम्हाला कॉलमची पोझिशन नीट करायची असेल तर तुम्हाला खड्ड्यांचा आकार हा दुरुस्तच करावा लागतो. लक्षात ठेवा, जर खड्डे कॉलमच्या हिशोबाने घेतले असतील तरच footing व कॉलमवरती पडणारा लोड एकसारखा डिस्ट्रीब्यूट होईल. यानंतर foundation च्या खड्ड्यामध्ये पीसीसी केली जाईल, ज्याची जाडी तुमच्या प्लॅननुसार असेल. पीसीसी करताना हे लक्षात ठेवले पाहिजे की पीसीसी एका लेवलमध्ये असावी, नाहीतर त्यावर footing ची जाळी नीट बसू शकणार नाही आणि त्याखाली कव्हरिंग नीट बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनाकारण जास्तीचे मटेरियल लागेल ते वेगळे.
काही लोक असेही आहेत की जे footing च्या खाली पीसीसी करण्याऐवजी थेट विटा लावतात, त्यामुळे त्यांचा पीसीसी करण्याचा खर्च वाचतो. परंतु ही पद्धत शंभर टक्के चुकीची आहे. अशा प्रकारे तुमचे पैसे वाचतील पण तुमचे foundation नाही वाचणार. चला तर जाणून घेऊया कसे. तुम्हाला तर माहीतच आहे की विटा concrete पेक्षा जास्त भार सहन नाही करू शकत, तरी त्यांना footing खाली वापरले तर त्या डायरेक्ट जमिनीच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन जमिनीतील ओलाव्यामुळे त्या ढासळू लागतील. यामुळे घराची footing बसू लागेल आणि ह्या कारणाने घराचा लोड भिंतीवर वाढेल व त्यांना भेगा पडू लागतील. पीसीसी करण्याऐवजी विटा लावणे तुम्हाला खूप महागात पडू शकते. हे टाळण्यासाठी footing बसवण्यापूर्वी footing च्या खड्ड्यामध्ये योग्य प्रकारे पीसीसी करणे फार महत्त्वाचे असते. पीसीसी करण्यासाठी एम टेन ग्रेड concrete आवश्यक आहे. कोणता ग्रेड? एम टेन ग्रेड हा आवश्यक असतो, ज्याचे प्रमाण आहे एक तीन सहा, म्हणजेच एक भाग सिमेंट, तीन भाग वाळू आणि सहा भाग खडी. पीसीसी करण्यापूर्वी त्या जमिनीवर थोडेसे पाणी शिंपडणे फार आवश्यक आहे, जेणेकरून पीसीसी केल्यानंतर तुमच्या पीसीसी मधील सिमेंट पाणी खाली जमीन ओढून घेणार नाही. पीसीसी व्यवस्थित केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर किंवा मिस्त्री पीसीसीवर footing ची जाळी लावावी लागेल. ती तुमच्या मिस्त्रींनी तुमच्या civil engineer किंवा स्ट्रक्चरल engineer ने दिलेल्या ड्रॉइंगच्या हिशोबाने बनवलेली असेल. त्यानंतर पीसीसीवर कव्हरिंगचा आधार देऊन footing ची जाळी बसवली जाते. यामध्येही काही लोक footing च्या जाळीखाली लाकूड किंवा विटांचा किंवा फरच्यांच्या तुकड्यांचा आधार देण्यासारखा चुका करतात. जेव्हा लाकूड किंवा विटाचे कव्हरिंग दिले जातील तेव्हा ती footing मधील स्टील थेट कॉन्टॅक्टमध्ये येतील. त्यामुळे स्टीलमधील रस्टिंग म्हणजेच करोजन म्हणजेच गंज तयार होऊ लागतो, जो हळूहळू तुमची footing खराब करू लागतो. जर तुम्हाला तुमचे नुकसान टाळायचे असेल तर तुम्हाला बाजारात उपलब्ध असलेले स्टँडर्ड कव्हर बॉक्स वापरावे लागतील. आता केले जाते footing बरोबर सेंटरिंगचे काम, जे काम काही ठेकेदार तसेच काही घर मालक, काही ठेकेदार आणि तसेच काही घर मालक न करताच footing च्या खड्ड्यामध्ये concrete भरतात. कोणत्याही सेंटरिंगचे काम न करताच footing मध्ये concrete भरल्यास त्याचा निश्चित फायदा ठेकेदाराला होतो. यामुळे त्याचा सेंटरिंग आणि सेंटरिंगच्या कामावर होणारा खर्च हा पैसा वाचेल, त्यामुळे त्याचा फायदा होईल. फायदा कोणाचाही झाला तरी नुकसान फक्त घर मालकाचेच होणार. ते कसे जाणून घेऊया.
जर घर मालकाने सेंटरिंगचे काम न करताच concrete ने खड्डे भरले तर त्यामुळे त्यांना जास्तीचे सिमेंट लागेल. फक्त सिमेंटच नाही तर खडी, वाळू आणि पाणीही जास्तीचे लागेल, बहुतेक दुप्पट जास्त लागेल. यामुळे झाले की नाही घर मालकाचे नुकसान. याशिवाय सेंटरिंगचे काम न केल्यामुळे footing ची जाळी खड्ड्याच्या एका बाजूला सरकू शकते, त्यामुळे ती मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन गंजू शकते. म्हणूनच तुम्ही बॉटम बरोबर footing च्या साईड्स सुद्धा चेक केल्या पाहिजे. तुमची footing ची जाळी कुठे मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये तर येत नाही ना? जर तुम्ही footing च्या खड्ड्यामध्ये सेंटरिंगचे काम करून तो concrete ने भरत असाल तर त्यामुळे तुमचे सिमेंट हे वाचेल, त्याचबरोबर खडी, वाळू, पाणी देखील वाचेल व footing ची जाळी गंजून जाण्याचा धोका सुद्धा राहणार नाही, ज्याचा तुम्हाला फायदाच होईल. ह्या कारणास्तव आपले नुकसान टाळण्यासाठी घराच्या मालकाने सेंटरिंगचे काम योग्य प्रकारे करून घेणे खूप गरजेचे आहे. तुम्ही पाहू शकता की footing च्या बाजूने कसा प्लाय बसवला गेला आहे, जेणेकरून footing ला योग्य आकार मिळायला हवा. अशा प्रकारे footing ला योग्य आकार मिळतो आणि तुमचे पैसे वाचतात व तुमचे कामही खराब होते. footing ची कास्टिंग करते वेळी पीसीसी शक्यतो तितकी क्लीन ठेवा. आणि येऊया footing कडे. एक असते ट्रॅपसोरल footing, तिचा आकार त्रिकोणी असतो. जेव्हा तुम्ही या शेपमध्ये कास्ट करता तेव्हा तुम्हाला वरच्या बाजूला एक छोटासा ऑफसेट द्यावा लागतो. याचा अर्थ तुम्हाला वरच्या बाजूला थोडासा भाग तयार करावा लागतो, ज्यामुळे तुम्हाला कॉलमसाठी सेंटरिंगचे काम करणे सोपे जाईल. जेव्हा तुम्ही foundation मुरुम किंवा मातीने भरता तेव्हा चांगल्या प्रकारे पाणी दिले पाहिजे, जेणेकरून कॉम्पॅक्शन चांगल्या पद्धतीने होईल व योग्य रीतीने सुद्धा होईल. यासोबतच footing च्या कास्टिंगसाठी एम ट्वेंटीचे ग्रेड concrete वापरले गेले पाहिजे. यापेक्षा अधिकचे वापरल्यास चांगले आहे, परंतु किमान एम ट्वेंटी ग्रेड concrete वापरायला पाहिजे. एम ट्वेंटी ग्रेड concrete चे प्रमाण एक, दीड आणि तीन आहे. म्हणजेच I S code four five six two thousand हे आपल्याला सूचित करते की याचा अर्थ आहे एक भाग सिमेंट, दीड भाग वाळू आणि तीन भाग खडी घ्यावी लागते. तुम्ही यात अजिबात बदल करू नका. एम ट्वेंटी ग्रेडसाठी तीस लिटर पाणी वापरले पाहिजे. किती? तीस लिटर पाणी वापरले पाहिजे. परंतु साईटवर काम करणे सोपे जाण्यासाठी काही कॉन्ट्रॅक्टर, काही ठेकेदार या concrete मध्ये जास्तीचे पाणी मिसळतात, ज्यामुळे concrete ची स्ट्रेंथ कमी होते. याशिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या footing ला कमीत कमी आठ ते दहा दिवस पाणी द्यावे लागेल. त्यापेक्षा जास्त पाणी दिले तरी चालेल. तुम्ही तुमच्या footing ला कमी पाणी दिल्यास तुमची footing जमिनीतून पाणी ओढू शकते. यापासून वाचण्यासाठी आपल्याला किमान दहा दिवस पाणी द्यावे लागते. अशा प्रकारे काम केल्याने तुमचे foundation व्यवस्थित तयार होईल.
Amaze ग्रुपच्या वतीने आम्ही त्या सर्व ठेकेदारांचे आभार मानतो ज्यांनी योग्य नियमाचे पालन करून घरे बांधले आहेत व बांधत आहेत, ज्यांच्यामुळे घर मालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आहे. अशाच प्रकारच्या construction फील्डबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट नक्की करा. आमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओला नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत भेटूया. गुड बाय, नमस्ते.